श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर घरात शिल्लक भोपळा होता, म्हटलं भाजी तरी कुणी खाणार नाही, तर म्हटलं चला नवीन डिश बनवूया हलक्याशा भुकेसाठी अगदी झटपट. तर भोपळा पटकन किसून घेतलेला, आधी स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतर किसलेला. किसल्यानंतर मी अजिबात भोपळा धुतलेला नाही. एक वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी बाजरीचं पीठ, पाव वाटी हरभरा डाळीचं पीठ आणि अगदी 2 चमचे गव्हाचं पीठ मी टाकून हे सर्व मिक्स करून घेतलेलं. त्यानंतर खलबत्त्यातच हिरवी मिरची 5 ते 6 हिरवी मिरची घेतलेली, अर्धा इंच आलं आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या मिठासोबत मी इथं कुटून घेतलेल्या. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेतलेली, ओवा, जिरं, बडीशोप आणि हिंग असं अंदाजे पाव चमचा मी प्रत्येकी घेतलेलं आणि तेही टाकून घेतलेलं. त्यानंतर थोडीशी अर्धा चमचा तीळही टाकून घेतलेली, तीळ नसली तरीही काही अडचण नाही. थोडासा पाव चमचा सोडा टाकलेला आणि हे सर्व मी मिक्स करून घेतलेलं. हळद विसरलेली, त्यानंतर परत हळद टाकून घेतलेली आणि थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसर असा मी गोळा मळून घेतलेला. थोडासा तेलाचा हात लावून हे व्यवस्थित मऊ करून घेतलेलं आणि त्यानंतर अशा पद्धतीने गोळे करून असे रोल करून घेतलेले. थोड्या छोट्या साईजचे घ्यायचे, म्हणजे मीडियम साईजचे हे रोल घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत पटकन शिजल्या जातात. आता हे आपल्याला वाफेवरच ठेवायचे आहे. थोडीशी तीळ लावून घेतली, फक्त मुलांना किंवा आपल्याला खाताना हे दिसायला छान दिसावं म्हणून. 15 मिनटं मी इथे हे वाफवून घेतलेले आहे. वाफल्यानंतर पूर्णपणे थंड होऊन दिलेले आणि त्यानंतर याच्या वड्या कापून घेतलेल्या. बघताना कोणी म्हणणारसुद्धा नाही किंवा खाताना समजणारसुद्धा नाही अशा ह्या भोपळ्याच्या वड्या चवीला एक नंबर लागतात आणि अगदी झटपट होतात. गॅसवरती कढई ठेवून घेतलेली, अगदी 1 चमचा तेल टाकून घेतलेलं आणि ह्या वड्या यामध्ये मी छान अशा कुरकुरीत होईपर्यंत छान परतवून घेतलेल्या. तुम्ही ह्या डीप फ्राय करू शकता किंवा शॅलो फ्राय करू शकता. अशा पद्धतीने केल्या शॅलो फ्राय तरीही खायला छान लागतात. तर वर 1 चमचा तेल टाकलेलं आणि परत ह्या दोन्ही बाजूंनी मस्त छान कुरकुरीत होईपर्यंत अगदी कमी गॅसवरती मी इथे या शॅलो फ्राय करून घेतलेल्या. वरतून थोडीशी तीळ टाकलेली म्हणजे दिसायला छान दिसतात. आणि मस्त अशा आपल्या ह्या भोपळ्याच्या वड्या अगदी झटपट अशा तयार झालेल्या आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि भोपळ्याची भाजी एवढ्या आवडीने खाणार नाही एवढ्या आवडीने या वड्या घरचे सर्वच खातात आणि परत करण्याची ऑर्डरसुद्धा देतात. तर मग पटकन अशा पद्धतीने भोपळ्याची वडी नक्की करून बघा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.